हॅलो.
हॅलो.
हा, दुकानदार आहेत का?
दुकानदार नाही, त्यांची बायको बोलती.
आणि दुकानदार कुठे गेले तर?
हाय, ते जरा माल भरायला गेलेत बाहेर.
अहो, त्यांच्याकडे काम होतं हो माझं.
काय होतं काम, मी सांगते.
अहो, तुमच्या दुकानातून मी महिन्यापूर्वी ना फेरण लव्हलीची पुडी नेलती.
काय?
फेरण लव्हलीची पुडी नेलती हो महिन्यापूर्वी तुमच्या दुकानातून म्या.
फेरण लव्हलीची पुडी?
हा.
हा, मग त्याचं काय?
अहो, तुम्ही तर म्हणला होता फेरण लव्हली लावल्यानं गोर होतं. मी तर आणखीन गोराच झालो नाही, काळाचा काळाच राहिलोय हो.
काळा राहिलाय, गोरा झाला नाही. मग आमचा काय दोष आहे? आम्ही विकायला ठेवलेली आहे ती.
हा, मग इकायला तुम्ही गोर होण्यामुळे ठुले असेल ना?
गोरं व्हायला, पण ते मग आता ते फेरण लव्हलीवरती आता हाय ते ब्रँड कंपनीचा गोरं होते म्हणून आम्ही विकायला ठेवले.
आपण मी गोरा झालो नाही ना हो.
आता तुम्ही गोरा झाला नाही, त्याच्यात आमचा काय दोष आहे?
मग अजून.